नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बॉलिवूडचा तो डायलॉग आठवतोय का, ज्या डॉन चित्रपटामध्ये डॉनला पकडणं कठीणच नाही तर अशक्य आहे असं म्हटलं होतं? आजच्या घडीला अगदी तसंच काहीसं सोन्याच्या बाबतीत घडत आहे. सोन्याची पुढची चाल काय असेल, सोन्याची प्राइस ॲक्शन काय असेल, हे पकडणं किंवा प्रिडिक्ट करणं आज मितीला मोठमोठ्या अर्थतज्ञांना सुद्धा कठीणच आहे किंवा जवळपास अशक्य आहे म्हटलं तरी देखील चालेल. मार्केटमध्ये सध्या असंच काही सुरू आहे, प्रचंड गोंधळ आहे. मित्रांनो, सध्या भारतातील गुंतवणूकदार, वेगवेगळे न्यूज चॅनल, वेगवेगळे एक्सपर्ट यांच्यामध्ये क्लिअरली दोन गट पडलेले दिसून येतील. एक गट म्हणतोय, भावांनो सावध राहा, सोन्यामध्ये मोठा क्रॅश होणार आहे, सोन्याचा फुगा फुटणार आहे, सोनं थेट 1 लाखाच्या खाली येणार आहे. म्हणजे जवळपास 1,53,000 वरून हे सोनं 1 लाखावर येणार, म्हणजे 40% क्रॅश होणार. आणि दुसरा गट आहे तो अगदी विरुद्ध गोष्टी बोलतोय, तो म्हणतोय छे, हे तर शक्यच नाही, काय वेड्यासारखं बोलताय, सोन्याचे भाव 1 लाखाच्या खाली शक्यच नाही, उलट सोनं इथून जी उसळी घेईल ना ते थेट 2 लाखाच्या पार करेल. अशा परिस्थितीत तुमच्यासारख्या आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांना जे कष्टाचा पैसा कमवतोय आणि भविष्यासाठी काहीतरी सोय व्हावी म्हणून सोन्याकडे बघतोय, तो सध्या पूर्ण गोंधळून गेलाय. प्रश्न पडलाय की नक्की कुणाचं ऐकायचं का विकून मोकळं व्हायचं की अजून सोन्यामध्ये खरेदी करायचे. मित्रांनो, तुम्ही जर मला माझं वैयक्तिक मत विचारलं तर सोन्याची एक्झॅक्ट किंमत उद्या काय असेल हे मी देखील सांगू शकतो, पण मित्रांनो ते एक्झॅक्ट हवामान खात्याच्या वर्तनासारखं असेल, कधीही चुकू शकतं. पण मार्केटचा डेटा कधी खोटं बोलत नाही, आकडे कधीही खोटं बोलत नाहीत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय डिटेलमध्ये सोन्याच्या किमती संदर्भाचं विश्लेषण करणार आहे, थेट डेटाचा एक एक्सरेच काढणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टीवर तर चर्चा करणारच आहे, त्याचबरोबर सोन्याचे शॉर्ट अनालिसिस, सोन्यामध्ये स्ट्रेंथ काय आहे, वीकनेस काय आहे, ऑपॉर्च्युनिटी काय आहे आणि सोन्यासाठी सर्वात मोठी रिस्क काय आहे, हे पण आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका जबरदस्त व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, सध्या नेमका काय गेम सुरू आहे हे समजून घ्या, कारण डेटा आपल्याला काहीतरी सांगतोय, कोण खरेदी करतंय, कोण विकतंय, इतिहासामध्ये नेमकं काय घडलं होतं, पाठीमागच्या 50 वर्षाचा डेटा काय सांगतोय सोन्यासंदर्भात, त्याचबरोबर तुमचा ॲक्शन प्लॅन काय असला पाहिजे, जर सोनं 1 लाखाच्या खाली आलं तर काय करायचं आणि जर 2 लाखाच्या वर गेलं तर काय करायचं, एक सामान्य गुंतवणूकदार म्हणून आपली एक बॅलन्स स्ट्रॅटर्जी कशी आखायची, या व्हिडिओमध्ये मी सोन्यासंदर्भाचा एक जबरदस्त मास्टर क्लास तुमच्यासोबत घेतोय. त्यामुळे तुम्ही वही पेन घेऊन बसा आणि हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण तुमच्या सोन्याबद्दल असणारी जी प्रिडिक्शन आहेत ती आज पूर्ण मी बदलून टाकणार आहे. मित्रांनो, चला आता आपण वळूया मेन मुद्द्याकडं. सोनं खरंच 1 लाखाच्या खाली येणार आहे का? मित्रांनो, ही बातमी सध्या आगीसारखी पसरली आहे. सोशल मीडिया उघडा, इंस्टाग्राम उघडा, न्यूज चॅनल्स बघा, प्रत्येक जण ओरडून सांगतोय सोन्याचा भाव 1 लाखाच्या खाली येणार. आज 17 फेब्रुवारी सोन्याचा भाव आहे 1,53,000 रुपये प्रति 10 ग्रॅम 24 कॅरेटच्या घरात. जर इथून भाव 1 लाखाच्या खाली यायचा असेल तर त्याला 53,000 पडावं लागेल, म्हणजे टक्केवारीमध्ये जर बोलायचं झालं तर जवळपास 35 ते 40% क्रॅश असेल. मग आता प्रश्न आहे, सोनं ज्याला आपण सुरक्षित गुंतवणुकीचं साधन मानतो ते एका झटक्यात 40% पडू शकतं का? हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय बघावं लागेल, हे समजून घेण्यासाठी आपल्याला बघावं लागेल की सोन्याचे भाव इतके का वाढले होते, कुठल्या गोष्टीमुळे किमती वर गेल्या? काही कारणं होती का? गेल्या 2 वर्षात म्हणजे 2024 ते 2026 या काळात सोन्यामध्ये जबरदस्त रॅली आली, ती अद्भुत होती. 150% रिटर्न्स आले. शेअर मार्केटला लाजवेल असे रिटर्न सोन्यानं दिले. आणि या वाढीचं मूळ कारण होतं भीती, फिअर. मार्केटमध्ये एक म्हण आहे, जेव्हा जगाला भीती वाटते तेव्हा सोनं चकाकतं. 2022मध्ये रशिया युक्रेन युद्धाला सुरुवात झाली, जगाला भीती वाटली. त्यानंतर इस्रायल हमास, इस्रायल इराण यांच्यात संघर्ष वाढला. जेव्हा जेव्हा दोन देशांदरम्यान क्षेपणास्त्र डागली जातात तेव्हा तेव्हा सोन्याच्या किमतीमध्ये मोठी वाढ दिसून येते. का? कारण अनिश्चिततेच्या काळात कागदाच्या करन्सीला कुणीही मानत नाहीये, त्याच्यावर कुणी विश्वास ठेवत नाहीये. लोकांना वाटतं उद्या जर युद्ध भडकलं, शेअर मार्केट पडले, बॉन्ड्स पडले, तर सोनं हे सोनंच आहे, ते जगात कुठं जरी गेला तरी चालेल. मग आता चित्र बदलायला सुरुवात झाली. हे चित्र बदलण्यामुळेच क्रॅशची चर्चा सुरू होताना तुम्हाला दिसून येते. ज्या कारणामुळे सोनं वाढलं होतं, युद्ध आणि भीती, तीच कारणं आता नाहीशी होऊ लागली आहेत आणि यावर आपण सविस्तरपणे बोलणारच आहे. पण त्याआधी क्रॅश किंवा करेक्शन शक्य आहे का हे तपासणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला इतिहासाची पानं चाळणं गरजेचं आहे. काही लोक, विशेषतः नवीन गुंतवणूकदार, ज्यांनी फक्त सोन्याला वाढतानाच पाहिलं आहे, ते म्हणतात छे, सोनं कधीच पडत नाही, हे शक्यच नाही, सोनं खाली येणारच नाही. पण त्यांचा हा भाबडा आशावाद आहे. मित्रांनो, एक म्हण आहे, इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करत नाही, पण तो यमक जुळवतो, म्हणजे पॅटर्न एकसारखेच असतात. मी तुम्हाला 1977 सालात घेऊन जातो. 1977 मध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याचा भाव होता $100. त्यानंतर जगात महागाई वाढली, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. 1981 पर्यंत म्हणजेच अवघ्या 4 वर्षात सोनं $800ला गेलं. 100 ते 800 म्हणजे 8 पट वाढ. विचार करा, ज्याने 1977 मध्ये पैसे लावले त्याचे पैसे 4 वर्षात 8 पट वाढले. खरी गंमत इथंच आहे मित्रांनो, दुःखाची सुरुवात इथूनच होते. 1981 साली जेव्हा सोन्यानं उच्चांक गाठला, त्यानंतर मार्केट फिरलं. 1981 ते 1999 पर्यंत लक्ष देऊन ऐका, पुढची 19 ते 20 वर्ष सोन्याचा भाव पडत होता आणि एकाच रेंजमध्ये रेंगाळत होता. भाव $800 वरून खाली घसरत $250 वर आला. 60 ते 70% क्रॅश होता आणि तोही थोड्या काळासाठी नाहीये तर 20 वर्षासाठी. ज्यांनी 1981च्या शिखरावर सोनं खरेदी केलं त्याला मुद्दल परत मिळवण्यासाठी 20 वर्ष वाट बघावी लागली. त्यानंतरचा काळ बघा, 2001 मध्ये पुन्हा सोन्यामध्ये बुल रन सुरू झालं. हे बुल रन 2011 पर्यंत चाललं. या काळात सोनं $250 वरून $1900 पर्यंत झेप घेतली आणि पुन्हा 2011 ते 2015 या काळात सोन्यात 40% करेक्शन आलं. तेजी आली की मोठी असते. जेव्हा सोनं पळतं तेव्हा ते 5 ते 10 वर्ष पळतं, पैसे अनेक पटीनं वाढवतं. मंदी आली का ती देखील खूप मोठी असते. जेव्हा करेक्शन येतं तेव्हा भाव 40-50% पडू शकतात. वेळ लागतो मित्रांनो, सोन्याचं सायकल खूप मोठं असतं. हे शेअर मार्केट सारखं नाहीये, आज पडलं लगेच उद्या वर गेलं. इथं करेक्शन वर्षानुवर्ष चालू असतं. त्यामुळे जे लोक 40% क्रॅश आहे असं म्हणतात त्यांनी हा इतिहास बघावा, शक्य आहे. प्रश्न फक्त आहे ते आता घडणार का? मित्रांनो, आत्ताच्या घडीला सोन्याचे भाव पडतील का? तुम्हाला काय वाटतं?
या संदर्भाचे दोन महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देणं मला गरजेचं आहे. आता मित्रांनो, जिओ पॉलिटिकल सोन्याच्या भावासंदर्भात कसा मोठा गेम चेंज करू शकतं किंवा रशियानं सध्या जो यू टर्न घेतलाय तो काय हे समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ब्लूमबर्गनं नुकतीच एक रिपोर्ट जारी केली आहे. तुम्हाला माहीतच असेल, रशियानं डी डॉलरायझेशनची मोहीम हाती घेतली होती, म्हणजेच अमेरिकन डॉलरला लात मारायची, व्यापारासाठी दुसरी करन्सी वापरायची. त्यामुळं जगातील सेंट्रल बँकांनी डॉलर सोडून सोनं साठवायला सुरुवात केली. पण आता रशियाच पलटी मारतोय. पुतीन आणि ट्रम्प यांच्यात पडद्यामागून काहीतरी चर्चा सुरू आहे असं बोललं जातंय. रशिया आता म्हणतोय, आम्ही आमचं तेल आणि गॅस विकण्यासाठी पुन्हा एकदा अमेरिकन डॉलर स्वीकारायला तयार आहोत. जर रशियानं हे केलं तर जगात डॉलरची मागणी वाढेल, डॉलर स्ट्रॉंग होईल. आणि सोन्याचा एक नियम आहे, डॉलर आणि सोनं यांचा 36चा आकडा असतो. जेव्हा डॉलर मजबूत होतो तेव्हा सोनं कमजोर होतं. जर रशियासारखा मोठा देश डॉलरकडे परतला तर ब्रिक्स देशांच्या डी डॉलरायझेशनच्या स्वप्नाला तडा जाईल आणि सोन्याच्या विक्रीचा दबाव येऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं कारण, इराण अमेरिका यांच्यामध्ये एक डील होणार आहे आणि ही बातमी जिनिव्हावरून येते. अमेरिका आणि इराण यांच्यात अणुकरार आणि शांततेसाठी चर्चा सुरू आहे. इराण मिडल ईस्टमधला खूप पॉवरफुल देश आहे. जर इराण आणि अमेरिकेचं भांडण मिटलं किंवा कमी झालं तर जगात युद्धाचं सावट कमी होईल. जेव्हा भीती संपते तेव्हा गुंतवणूकदार म्हणतात, आता सोनं कशाला सांभाळून ठेवू, आता मग भीती नाहीये, मग ते सोनं विकतात आणि तो पैसा शेअर मार्केटमध्ये किंवा इतर व्यवसायामध्ये गुंतवतात. यामुळे सोन्याचे भाव पडू शकतात. या दोन्ही गोष्टी म्हणजेच रशियाचा यू टर्न आणि इराणसोबत असणारी शांतता वार्ता, यामुळं ह्या दोन गोष्टी सोन्यासाठी सर्वात मोठ्या निगेटिव्ह आहेत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो, काही जण म्हणतात सोनं 1 लाखाच्या खाली जाण्याची शक्यता वर्तावत आहेत. पण मित्रांनो, अजून एक मुद्दा महत्त्वाचा आहे, फक्त बातमीवर विश्वास ठेवू नका, डेटा बघणं खूप गरजेचं आहे. गेल्या 5 वर्षात 2020 ते 2025 जगात सर्वात मोठे सोन्याचे खरेदीदार कोण होते? सामान्य माणूस नाही तर सेंट्रल बँक. त्यामध्ये चायनाची सेंट्रल बँक, पोलंड, भारत या सर्व देशांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी केली. 2024 ते 2025चा हा चार्ट बघा, कशा पद्धतीनं 2020-21 पासून सोन्याची खरेदी सुरू आहे हे लक्षात येईल. त्याचबरोबर मित्रांनो, जगभरातील जे वेगवेगळे देश आहेत त्यांनी किती परचेस केला आहे, किती सेल केला आहे ह्याचा पण डेटा बघा. कशा पद्धतीनं पोलंड, कझाकिस्तान, ब्राझील सारखे देश खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी करत आहेत, तर काही कंट्री सध्या सोन्याची विक्री देखील करत आहेत, पण विक्रीचा आकडा खूप छोटा आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या बँकांनी सोनं का घेतलं? कारण त्यांचा डॉलरवर विश्वास नव्हता. जर आता वर सांगितल्याप्रमाणे जिओपॉलिटिकल टेन्शन कमी झालं तर बँका खरेदी थांबवतील, नवं थांबवावंच लागेल, तर कदाचित या ठिकाणी सोन्यामध्ये प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं. विचार करा, जेव्हा सेंट्रल बँक टनामध्ये सोनं विकायला काढतील तेव्हा मार्केटमध्ये काय होईल? पुरवठा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढेल, त्या मानानं डिमांड कमी असेल, परिणामी अजून भाव कोसळतील. पण अजून एक इंटरेस्टिंग पॉईंट आहे, दुसरा डेटा बघणं देखील गरजेचं आहे, ETFचा. 2024मध्ये गोल्ड ETFमध्ये फक्त 4 बिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट झाली होती. ती 2025 मध्ये जर बघितलं तर 89 बिलियन डॉलर्सला हा आकडा जाऊन पोहोचला. म्हणजेच जगभरातील रिटेल इन्व्हेस्टर सध्या गोल्ड ETF मध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करत आहेत. आणि जर हा ट्रेंड याच पद्धतीनं सुरू राहिला तर गोल्ड 1 लाखाला येणार नाही, हे दिवसा स्वप्न असणार आहे. त्यामुळं गोल्डला जर 1 लाखाच्या खाली जायचं असेल तर ETF मधला पैसा बाहेर पडणं सर्वात पहिल्यांदा गरजेचं आहे. आणि ETFs मध्ये खरेदी फक्त भारतातच होत नाहीये मित्रांनो. हा डेटा बघा, हा चार्ट बघा, गोल्ड ETF holding bye रिजनचा डेटा आहे, वर्ल्ड गोल्ड काउन्सिलचा डेटा आहे, लेटेस्ट 13 फेब्रुवारीचा डेटा मी तुमच्यासाठी रिसर्च करून आणला आहे. म्हणजे North America, Europe, Asia, other कंट्रीजचा हा चार्ट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर IMFनं एक खूप महत्त्वाचं भाकीत केलंय, त्यांचा रिपोर्ट आलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की सोन्याच्या किमतीत येत्या काळात 6 ते 10% घसरण होऊ शकते, पण दीर्घकाळात ही मोठी घसरण एक्सटेंड देखील होऊ शकते. त्यामुळं सोनं पडणार ही फक्त अफवा नाहीये, तर त्याला काही प्रमाणात ठोस आधार देखील आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग आता मित्रांनो, नेमके सोन्याचे भाव कधी पडणार? बरोबर आहे, तुमच्या मनात हा प्रश्न असेल. तुम्ही जर म्हणत असाल सर सोनं उद्या पडणार आहे, चला आम्ही उद्याच्या उद्या विकून टाकतो सोनं, पण थांबा, घाई करू नका. मार्केटमध्ये क्रॅश कधी घंटा वाजवून येत नाही. हॅलो सर्व इन्व्हेस्टर, मी उद्या पडणार आहे, तुम्ही सोनं विकून टाका असं तो कधीच म्हणणार नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. असं म्हटलं जातंय सध्याला जर सोन्याच्या भावामध्ये करेक्शन झालं तर ते 2027 एंडपर्यंत होऊ शकतं, म्हणजे अजून 1 ते 1.5 वर्षाचा त्यासाठी कालावधी आहे. सोनं हे हत्तीसारखं आहे, ते चालायला लागलं का थांबत नाही आणि पडायला लागलं का त्याला सावरायला वेळ लागतो. त्यामुळे हे करेक्शन जर सुरू झालं तर ते हळूहळू होईल. कदाचित सध्या 1,53,000 गोल्डचा रेट आहे, तो पहिल्यांदा 1,40,000 येईल, तिथं काही महिने गोल्ड थांबेल, त्यानंतर मग ते 1,30,000 येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी ट्रम्प फॅक्टर खूप महत्वाचा आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत डोनाल्ड ट्रम्प, हा जगातला सर्वात जास्त अनप्रिडिक्टेबल व्यक्ती आहे. मला वाटतं की येणाऱ्या दिवसात यांच्या नावावर ऑप्शन देखील सुरू व्हायला पाहिजे, डेरिव्हेटिव्हमध्ये एक इन्स्ट्रुमेंट देखील येऊ शकतं. आणि ते आज शांततेची भाषा करत आहेत आणि उद्या त्यांच्या डोक्यात दुसराच काय विचार आला आणि तिसऱ्याच देशावर काय निर्बंध लादले तर मात्र काय होऊ शकतं, नवीन टेन्शन निर्माण होऊ शकतं. त्यामुळे जी आता गणितं जुळत आलेत ती गणितं परत फिसकटू शकतात आणि परत सोन्याच्या किमतीमध्ये एक मोठी उसळी बघायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो 100% गॅरंटी देऊन कोणच सांगू शकत नाही सोन्यामध्ये काय होणार. ही एक प्रोबॅबिलिटी आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. आणि ही प्रोबॅबिलिटी करेक्शनच्या बाजूनं जास्त प्रमाणात झुकले. पण मित्रांनो अशा अनिश्चित वातावरणामध्ये आपण काय करावं, विकायचं की विकत घ्यायचं? मी तुम्हाला एक जबरदस्त बॅलन्स स्ट्रॅटर्जी देतोय. ही स्ट्रॅटर्जी मी स्वतः वापरतोय आणि तुम्ही देखील मार्केट पडत असताना ही स्ट्रॅटर्जी इन्व्हेस्टमेंटसाठी वापरू शकता. मी काय करणार आहे ते सांगतो. ॲसेट अलोकेशन. आता माझा पोर्टफोलिओ जो आहे त्या पोर्टफोलिओ ऑलरेडी जवळपास 15 ते 20% सोनं आहे. मित्रांनो समजा तुमचा पोर्टफोलिओ 1 कोटीचा असेल आणि त्या पोर्टफोलिओमध्ये सध्या गोल्ड सिल्वरचं जर एक्सपोजर 30 ते 40 लाख असेल, म्हणजे 30-40% असेल, तर तुम्ही सध्याच्या कंडिशनला प्रॉफिट बुकिंगचा विचार करू शकता. समजा तुम्हाला सोनं खरेदी करायचं आहे तर मित्रांनो 50-50%चा रूल तुम्ही अप्लाय करा. 10 लाखाचा 2 भाग करा, एक भाग SIP साठी वापरा आणि वीकली बेसिसवर SIP करा, डायरेक्ट मंथलीपेक्षा. दर आठवड्याला 5 ते 10 हजाराचं gold ETF, gold mutual fund खरेदी करा. यामुळे काय होईल हो? जर भाव वाढलं तरी देखील तुम्हाला फायदा आहे, जर भाव पाडले तर स्वस्त दरामध्ये तुम्हाला जास्त युनिट्स मिळतील, म्हणजे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचा बेनिफिट होईल आणि पुढच्या 12 महिने तुम्ही जर SIP सुरू ठेवली तर बऱ्यापैकी तुमची 5 लाखाची इन्व्हेस्टमेंट मार्केटमध्ये होऊन जाईल. 2 नंबरचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे या ठिकाणी, अपॉर्च्युनिटी फंड. आपण 5 लाख काय केलेत, लिक्विड फंडात पार्क केलेत किंवा बँकेमध्ये FD करून ठेवले. हे कशासाठी? तर समजा गोल्डमध्ये काही कारणानं अचानक क्रॅश आला आणि तुमच्यासमोर न्यूज आली, सोन्याचा भाव 1,20,000 किंवा 1,10,000 आला किंवा 1 लाखाच्या जवळ आलाय, तेव्हा तुम्ही 5 लाख रुपये लगेच लिक्विड फंडातून काढायचेत आणि बाय ऑन डिपसाठी गोल्डमध्ये टाकायचेत. हे पहिल्यांदा. आता मग जर गोल्ड खरेदीच करायचं असेल तर नेमकं कोणत्या प्राइसला खरेदी करायला पाहिजे? तर मित्रांनो त्याची लेवल कशी ओळखायची ते पण सांगतो. तुम्हाला कसं कळेल बाबा ह्या लेवलला आल्यानंतर आपल्याला सोनं खरेदी करायचं आहे? तर टीव्हीवरच्या बातम्या बिलकुल बघू नका. एक सिंपल टेक्निकल इंडिकेटर वापरा, 200 दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज. जेव्हा सोन्याची किंमत या लाईनच्या खूप वर असते, जसं की आत्ता आहे, तर सोनं खूप महाग आहे. जेव्हा सोन्याची किंमत या लाईनला टच करेल किंवा थोडीशी खाली गेलेली दिसली, या खरेदीसाठी ती तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही जे 5 लाख रुपये बाजूला काढून ठेवलेत ना, ते 200 डेमावरती काय करा, मार्केटमध्ये पार करा. मग आता प्रश्न असा आहे की इन्व्हेस्टमेंट तर करायचे, मग कशी करू शकतो? तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असेल, चला सोनाराच्या दुकानात जाऊ आणि सोनं खरेदी करू. पण थांबा मित्रांनो, तिथं मेकिंग चार्जेस लागतात, GST लागतो, त्यामुळे ते थोडं अडचणीचं आहे. दुसऱ्या बाजूला भारत सरकार SGB देखील इश्यू करतं, पण पाठीमागच्या काही दिवसापासून ते बंद केलेत. आणि आपल्या निर्मलाताईंनी या वर्षीच्या बजेटमध्ये तर सांगितलं की बाबा सेकंडरी मार्केटमधून जर तुम्ही SGB खरेदी केला असेल तर ते टॅक्सेबल असेल, त्यामुळे तिथून पण आपण नाही खरेदी करू शकत. तर त्यासाठी बेस्ट काय, गोल्ड ETF आणि म्युच्युअल फंड जे आहेत ना ते तुमच्यासाठी बेस्ट आहेत. तुम्ही काय करा, डायरेक्ट तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जावा आणि तिथून गोल्ड ETF किंवा गोल्ड म्युच्युअल फंड खरेदी करा. आणि समजा तुमच्याकडे गोल्ड ETF किंवा गोल्ड म्युच्युअल फंड खरेदी करायसाठी अजूनपर्यंत डीमॅट अकाउंट नसेल किंवा पूर्ण फायनान्शियल प्लॅनिंग SIP इन्व्हेस्टमेंटसाठी माझं काही मार्गदर्शन लागत असेल तर दिलेल्या नंबरला कॉल करा, तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओचा पार्ट, गोल्डमध्ये काय स्ट्रेंथ आहे आणि काय विकनेस आहे हे पहिल्यांदा समजून घेऊ. गोल्डची स्ट्रेंथ काय आहे तर ते सेफ हेवन आहे. सेंट्रल बँका खूप मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत, पोर्टफोलिओमध्ये खूप सारे लोक पोर्टफोलिओला आधार देण्यासाठी गोल्डची खरेदी करत आहेत आणि भारतामध्ये तर डिमांड प्रचंड आहे, तुम्हाला माहिती आहे. पण विकनेस काय आहे तर मित्रांनो गोल्डची सर्वात मोठी विकनेस काय माहिती आहे का, गोल्डवरती कुठलाही इंटरेस्ट मिळत नाही, कुठलाही डिव्हिडंड मिळत नाही, म्हणजे गोल्ड तुम्हाला रेग्युलर इन्कम देऊ शकत नाही. अल्प कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोल्डमध्ये व्होलॅटिलिटी असते, ही गोल्डची खूप मोठी विकनेस आहे. सध्या सोन्याचा भाव हा ऐतिहासिक लेवलला आहे, कारण गुंतवणूक करणं तुम्हाला इथं महागात पडू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला सवय काय आहे, गोल्ड खरेदी करायचे, दुकानातून खरेदी करायचे, मग मेकिंग चार्जेस टॅक्समुळे अजून तुमचा परतावा काय होतो, कमी होतो. मग गोल्डमध्ये अपॉर्च्युनिटी काय आहे तर हे पहिल्यांदा समजून घ्या.
समजा भविष्यामध्ये व्याजाचे दर जर कमी झाले तर तेव्हा सोन्याच्या किमती डेफिनेटली वाढतात. म्हणजे किंमत थोडी पडल्यानंतर गुंतवणुकीसाठी चांगली संधी आहे. ही मित्रांनो खूप मोठी अपॉर्च्युनिटी तुम्हाला गोल्डमध्ये आहे. डिजिटल पर्यायाचा जर विचार केला तर gold ETF, gold mutual फंडसारखं सुरक्षित साधन तुमच्याकडे गुंतवणुकीसाठी उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर करन्सी प्रोटेक्ट करायचं असेल, रुपयाचं मूल्य सातत्यानं घसरतंय, तर ते मित्रांनो तुम्ही भाववाढीवर मात करायचं असेल तर गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण मित्रांनो, गोल्डच्या समोर जी रिस्क आहे ना ती काय आहे? जर समजा सर्व गोष्टी आपल्या नियमाप्रमाणे जर झाल्या, मार्केटमध्ये जर परत इन्व्हेस्टमेंट परत आली तर मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये तेजीला सुरुवात, आणि जर स्टॉक मार्केटमध्ये तेजीला सुरुवात झाली तर सोन्यातील पैसा काय होईल? स्टॉक मार्केटमध्ये जाईल. दुसऱ्या बाजूला जर अमेरिकेचा डॉलर मजबूत झाला तर जागतिक स्तरावर सोन्याचे भाव पडणार आहेत. आणि समजा इम्पोर्ट ड्युटी जर वाढले, सरकारनं जर काही टॅक्समध्ये बदल केलं तर त्यामुळे देखील मागणी कमी होऊ शकते. ही सर्वात मोठी रिस्क गोल्डच्या समोर आहे. मग थोडक्यात सांगायचं झालं तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही पॅनिक होऊ नका. सोन्याचा भाव 1 लाखाच्या खाली येण्याची शक्यता आहे, कारण रशिया इराणच्या बातम्यामुळे जागतिक वातावरण जे आहे ना ते निवळताना दिसून येतंय. पण हे एका रात्रीत होणार नाही. त्यामुळे संपूर्ण सोनं विकून टाकून पोर्टफोलिओचा इन्शुरन्स बाजूला काढण्यात काही अर्थ नाही. जर गोल्डमध्ये करेक्शन आलंच, तुमच्याकडे ऑलरेडी 10% असेल तर त्यात थोडंफार प्रॉफिट बुक करा, नसेल तर ॲडिशनल इन्व्हेस्टमेंट देखील करू शकता. सर्वात बेस्ट काय, 50% SIP, 50% wait and watch जर केलं तर तुम्ही डेफिनेटली तोट्यापासून वाचू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा मोठा झालाय, पण मला खात्री आहे सोन्याबद्दल तुमचं जे अंडरस्टँडिंग आहे ते मला वाटतं की आता बऱ्यापैकी क्लिअर झालं असेल. अर्धवट ज्ञानापेक्षा सखोल ज्ञान कधीही चांगलं असतं. आणि ह्या व्हिडिओमध्ये वापरलेले सगळे चार्ट्स, न्यूज जे आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. अजूनपर्यंत जर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. हां, सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला काय वाटतंय, सोनं पहिल्यांदा 1 लाखाला येणार की 2 लाखाला जाणार? कमेंट्स करून सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.